तर अयोध्येतील Ramlalla प्राणप्रतिष्ठेचा उत्साह महाराष्ट्रात देखील तितकाच होता. राज्यात अनेक ठिकाणी गुढीपाडवा साजरा करण्यात आला. कुठं दिवाळी साजरी झाली तर कुठं शोभायात्रा निघाली. अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं.
गुढीपाडवा नव्हता पण रस्त्यावर शोभायात्रा निघाल्या. दिवाळी नव्हती पण ठिकठिकाणी फटाके फुटले, कंदील झळकले. कुठे शंखनाद तर कुठे ढोल ताशांचा गजर. चिमुकल्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आनंदात न्हात होते, कारण तब्बल पाच दशकांनंतर अयोध्येतील मंदिरात Ramlalla पुन्हा विराजमान झाले. प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येत संपन्न झाला, पण महाराष्ट्रातही अयोध्ये एवढाच आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अयोध्येत प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू असताना ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंमधल्या रामभक्तांचं दर्शन महाराष्ट्राला घडलं. शिंदेंच्या शिवसेनेनं काढलेल्या यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले. यावेळी त्यांनी ढोलवादनाचा आनंद घेतला, तसंच रामाची आरती देखील केली.
आज प्रभू Ramlalla मंदिरामध्ये विराजमान झालेले आहेत. अतिशय लोभस आणि विलोभनीय असं त्यांचं एक मुखवटा आणि मूर्ती आहे आणि त्याचा आज प्राणप्रतिष्ठापना सोहळा झाला आहे. खरं म्हणजे हा देशातच नाही तर जगभरामध्ये हा Ramlalla च्या मंदिराचा, अयोध्येचा विषय एक आस्थेचा, भक्तीचा आणि श्रद्धेचा झालेला आहे.
मुंबईत ओशिवारा, मालाड, माहीम यासह अनेक ठिकाणी मोठ्या शोभायात्रा काढण्यात आल्या. मुंबईतला उत्साह पाहून जणू या स्वप्ननगरीतच अयोध्या अवतरल्याचा भास होत होता. संभाजीनगरमधल्या महिला रामभक्तांचा उत्साह अधोरेखित करण्यासाठी ही दृश्य पुरेशी बोलकी आहेत. महिलांप्रमाणेच बच्चे कंपनी देखील या शोभायात्रेत सहभागी झाले होते. परदेशातून आलेले पाहुणे देखील रामभक्तीत दंग झाले.
पुणेकरांसाठी सोमवारची सुरुवात रथावर विराजमान रामसीतेच्या दर्शनानं झाली. उपस्थितांचं लक्ष वेधलं ते या बालरामानं. पुणेकरांनी केलेला हा शंखनाद Ramlalla च्या कानापर्यंत नक्कीच पोहोचला असणार. पहाटेच्या वेळी पुण्यातलं प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई मंदिर रोषणाईत झळाळून निघालं होतं.
Jay ShreeRam.
Jay ShreeRam. जय बोलो हनुमान की Jay ShreeRam.
Jay ShreeRam. तू काही बने है?
राम.
Jay ShreeRam.
श्रीराम.
Jay ShreeRam.
जय बोलो हनुमान की
राम लक्ष्मण जानकी.
जय बोलो हनुमान की.
अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त उपराजधानी नागपुरात देखील वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विश्वविक्रमी शेफ विष्णू मनोहर यांनी सहा हजार किलो हलवा तयार करण्याचा संकल्प सोडला. देवेंद्र फडणवीस यांनी देखील या ठिकाणी विशेष उपस्थिती लावली.
जगातली सगळ्यात मोठी कढई त्याकरता तयार करण्यात आली आहे.
हनुमान कढई.
ही हनुमान कढाई आहे आणि सहा हजार किलो जरी दावा केला असला तरी त्याच्यामध्ये मटेरियलच सात हजार किलो चाललेला आहे. त्यामुळे सगळे रेकॉर्ड तोडणारा अशा प्रकारचा हलवा तयार होणार आहे. आणि इथे हलवा तयार केल्यानंतर ही हनुमान कढाई अयोध्येला जाणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये अयोध्येमध्ये देखील एक नवीन रेकॉर्ड त्या ठिकाणी प्रसाद तयार करण्याचा होणार आहे.
नागपुरातील प्राचीन राम मंदिर अशी ओळख असलेल्या पोद्दारेश्वर मंदिरात नितीन गडकरींना आरती करण्याचा मान मिळाला. वनवासाच्या काळात प्रभू श्रीराम यांनी जिथं वास्तव्य केलं ती नगरी म्हणजे नाशिक. आणि याच नाशकातल्या काळारामाच्या दर्शनासाठी भक्तांनी पहाटेपासून गर्दी केली होती. शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीराम अयोध्येत विराजमान झाले. मात्र श्रीरामाचं स्थान फक्त अयोध्येत नाहीये, तर या भूतलावरच्या प्रत्येक भक्तांच्या मनात हा अयोध्येचा राजा विराजमान आहे. Bureau report, Pudhari news.